पोचलो आपण आपल्या एअरपोर्टवरती, जो आपला रेग्युलरचा अड्डा आहे. बा दीदी बघा, बँदावरली सीलिंग दिसलेला आहे अंबानी marine drive. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलोय आपण एअरपोर्टवरती, आपल्या बहिणीला ड्रॉप करायची आहे, आपल्या बादिदीला. सो आपल्या सोबत आहे आपला एक खास जिगरी मित्र, हा बघा, Ayush Patil, the owner of Narmada lawns. बाबा, कुठं आलोय आपण?
एअरपोर्ट.
<laughs> असा एवढा साधा राहू नको तू.
साधाच आहे रे मी.
साधा नाही, लय चालाक आपला पोरगा आहे. आणि जाऊ आता आपण आलोय, तर आपल्याला आपलं गाडी जरा फिरवू दे. आपली गाडी, आपली माणूस आहे, घेऊ आपण, ड्रॉ पिक करू आपल्या बहिणीला आणि जाऊ. चला.
Two thousand years later.
तर मित्रांनो, जी व्हिडिओ चालू केली ती ती लक्षातच नाही की व्हिडिओ करतोय म्हणून. आणि आमचा मेंबर बघा मागे, आमची बा दिदी. हाय कर ग.
केला केला.
केला ना. आता ही चालले अं, दुबईला, तर आम्ही चाललोय एअरपोर्टला तिला घेऊन आणि सगळं एकदम रेडीमध्ये चाललोय. आता आम्ही कलंबोली सोडले आणि आमच्यासोबत आपला आयुष आणि आपण ऑन the way आहोतच. आणि मस्तपैकी आपण गेला का तिथं दाखवतो तुम्हाला एअरपोर्ट. मी बघितला एअरपोर्ट खूप, पण परत कालच एअरपोर्टवरून आलोय मी, कालच लँड झालोय आणि आज परत आमच्या बादिदीला सोडायला, कारण आमची बादिदी चालले आहे दुबईला. मित्रांनो, आम्हाला लागलेली आहे ट्रॅफिक आणि क्लिअर झाली वाटतं, झाली झाली. <laughs> छोटीशी ट्रॅफिक लागली. भाऊ, कुठं, वरती का खाली? बघ, सांग लवकर.
त्या साईडला.
त्या साईडला, वर खाली नाही, त्या साईडला काय. मित्रांनो, आलो फायनली एअरपोर्टवर आपण आपल्या. अरे, मस्त जागा होती बारवी मागे. <laughs>
पुढे पुढे लास्टला आहे मिळायचंय.
लास्टला एमिरेट्स आहे का? तर फायनली मित्रांनो, आपल्या एअरपोर्ट वरती, जो आपला रेग्युलरचा अड्डा आहे, सारखा येतो येतो जातो महिन्या महिन्यानी.
पोचलो आपण. आपण
आणि आमची बा दिदी आणि हा एअरपोर्ट. अरे, डिक्की डिक्की उघडा, डिक्की राहिली उघडायची, डिक्की उघडायची राहिली. हे बघा, आमची बाजी चालली, पण तिला आमची ट्रॉली भेटली नाही. ट्रॉली एक पण नाही, सगळं ट्रॉली गायब आहेत आणि आज जाम ट्रॅफिक आहे. तर मित्रांनो, बारवी गेले. हे बघा बा दिदी आणि आमचा आयुष. आयुष, फोटो काढायचा आपल्याला आज. जरा मी फोटोशूट करू. रात्रीचे मस्त दिसतो, रात्रीचे लाईट बीट लागतात ना, भारी वाटतो. आणि एअरपोर्ट मी सध्या आजच कालच सकाळी आलो एअरपोर्टवरून, तर आपल्याला काही विषय नाही. आणि ते बघा, भारवी आहे ना, क्वालिटी आहे ना वा.
तर ती बघा चालले आणि आम्ही दोघं आम्ही दोन यारा सोडून आलोत आमच्या बहिणीला. आणि विषय असा आहे, आता आम्ही जरा जरा फोटोशूट व्हिडिओ शूट करू जरा आम्ही दोघांचे ते फोटो काढू मस्तपैकी आणि जरा फिरत फिरत जाऊ. आणि खूप ट्रॅफिक आहे बाबा, जाम ट्रॅफिक आहे ना आज. भावाला आम्ही आलतो एअरपोर्ट बघायला, पण चला एवढी ट्रॅफिक आहे ना. तर मित्रांनो चला चाललो आता एअरपोर्टला सोडून आमच्या भारवीला. आणि हे मस्तपैकी फोटो काढलेत आम्ही आमचे मस्त मस्त. तर चला जाऊ आता. आणि आपल्याला खूप उशीर उशीर होणार आहे घरी जायला, कारण खूप ट्रॅफिक आहे. तर आता बघू कुठं कुठं जायचं आपण, मस्तपैकी जाऊ, खायचंय पियायचंय आणि चला निघू आपण. तर मित्रांनो आता जरा एक प्रॉब्लेम झाला आमचा, खूप प्रॉब्लेम झाला. आम्ही एक टर्न काय चुकलो आणि डायरेक्ट आमचा अचानक भयानक प्लॅन असं झाला आहे मरीन ड्राईव्हला जायचा. कुठून, तो पण बांद्रा वरली सीलिंग वरून. तो बघा समोर व्ह्यू बघा तुम्ही मित्रांनो, ती बघा सीलिंग आणि हा बघा मस्तपैकी.
हे बघ इकडे
अरे टोल आहे,
शंभर रुपये.
एवढा टोल द्यायला लागणार का मित्रांनो. तो बघा बांद्रा वरली सीलिंग दिसलेला आहे अंबानीचा बंगला अँटेलिया. काय नाव काय त्याचं? तर मित्रांनो आलोय आम्ही आता मरीन ड्राईव्हला आणि वानखेडे स्टेडियम बघा इथे, आणि इकडे आहे marine drive.
हा मग
तर तिकडे चाललोय आता आम्ही चालत चालत चालत. तर मित्रांनो बघा marine drive आणि समोर मुंबई इंडियन्सचा लोगो. आणि जरा सनसेट होईलच आता, जरा बसलोय आता आम्ही इथे. तर मित्रांनो विषय असा आहे की आता आम्ही दोघं आलोय तर मरीन ड्राईव्हला आणि आमचा भाऊ बोलतोय सनसेट बघून जाऊ म्हणून जरा वाट बघतोय सनसेटची आम्ही. आणि सनसेट यायला किती टाइम लागेल काय माहीत, पण येईल लवकरच. आणि व्ह्यू बघा तुम्ही, मस्त मस्त असा व्ह्यू मरीन ड्राईव्हचा. आणि मी फर्स्ट टाइम आलोय, मी कधी आलो नाही, भाऊ आलाय एकदा दोनदा. तर मित्रांनो हा कर बंद कर.
करू हॉटस्पॉट बंद
विषय असा आहे, सूर्याला खाली यायला खूप टाइम लागणार आहे, एवढा टाइम माझ्याकडे नाही आहे आणि आम्हाला जायचं परत घरी लवकर. तर आम्ही निघू लवकर या मरीन marine drive वरून. आणि हा व्ह्यूज तुम्ही बघून घ्या शेवटचा.
आणि याच्यानंतर आम्ही जाणार आहोत वाशीला. गेलो तर गेलो, नाहीतर सरळ घरी. तर आणि उद्या तयारी पण करायची बाबा हनुमान जयंतीची आम्हाला. आणि ते वानखेडे स्टेडियम आहे मागे, तो तिकडे तो बघा तिथे. आणि आम्ही निघतो इथून लवकरच. तर मित्रांनो, आम्ही निघालो आहोत marine drive वरून, कारण आम्हाला टाइम होईल घरी जायला. सो आम्ही लवकर निघालो आणि ट्रॅफिक लागली तर अजून वाट लागणार. आणि मस्त व्ह्यू भेटला आम्हाला मरीन ड्राईव्हचा. आणि आता इथे लागलेली आहे थोडी ट्रॅफिक. आणि हा आमचा आयुष शेठ. आता चाललोय आम्ही जरा फास्ट फास्ट गाडी मॅप लावून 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 बाहेर जाऊ आम्ही मस्तपैकी. सो मित्रांनो, आम्ही आलोय आता इनऑर्बिट मॉलमध्ये आणि जरा आम्ही जरा पेटपूजा केली, कारण थकलो होतो, सकाळपासून काही खाल्लं नव्हता. आणि आता चाललोय जरा स्निचच्या स्टोअरमध्ये, जो इनऑर्बिटमध्ये आहे. तर जाऊ तिथे आणि जरा मला बघायची क्वालिटी कशी आहे त्याची, तर ती क्वालिटी बघू आपण. आणि मोचीचे शूज वगैरे. चला आता आपलं मेन मेन काम आहे आपल्या स्निच स्टोअरमध्ये, तर जाऊ तिथे. तर मित्रांनो, हा बघा स्निच स्टोअर आणि जरा बघू इथे आपल्या लायकीचं काय, लायकीचं <laughs> आपण जे घालतो आपण जे घालतो त्याच्या काय आहे काय. स्निचमध्ये काय आपल्याला साईज नव्हती माझ्या ह्याची आणि त्याची पण नव्हती साईज, तर काय मी स्निचमध्ये घेतला नाही. आणि ते शॉपर स्टॉपमध्ये आलोय आणि इथं सगळं सेंटेड आहे, अगरबत्ती अँड ऑल, फुल मस्त स्मेल येतोय, तर बरं वाटतं जरा, फ्री वाटतोय. आणि खूप चालून दमलोय आम्ही. पेंटिंग बघा बाबू, स्मेल जाम भारी येते का हे लावलेत ना, हे बघा. हा हा एक नंबर. <laughs> अरे गाडी कुठल्या पिलरला लावले भेटत नाही. आपल्याकडे आयडिया आहे, वाजवून बघू. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. हो, इथं वाजली, भेटली गाडी ढूंढायची निंजा टेक्निक. तर मित्रांनो, तर आता दिवस संपवायच्या संपवायचा दिवस संपवायची बारी आली, कारण खूप थकून हारून आम्ही चाललोय आम्ही आमच्या घरी परत. पुन्हा खूप कामं केली आम्ही. एअरपोर्टला गेलो, तिथून बांद्रावरली सीलिंक, त्याच्यानंतर गेलो मरीन ड्राईव्सला आणि त्याच्यानंतर परत आम्ही आलो इनऑर ऑर्बिट मॉलला. ते जरा पेटपूजा केली. खूप थकलोच आम्ही आणि गाडी चालून चालून. आणि आमचे मेंबर आहेत सोबत आम्हाला, ज्यांनी कंपनी दिली, आयुष पाटील.
आणि मी स्वतः मालक, स्वतः ओनर ऑफ Tanmay unfiltered Vlogsचा. आणि इथेच मी तुमची रजा घेतो मित्रांनो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.